आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा NASHIK. आमचा मोबाईल क्रमांक सात चार नऊ आठ सहा सहा आठ दोन सहा आठ. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट ब्याऐंशी अडुसष्ट. Dnyanada tours and travels, Harsul, taluka Trimbakeshwar, जिल्हा NASHIK.
वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न. ही बातमी सविस्तरपणे बघण्यासाठी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून बेल वाजवा आणि रहा अपडेट. राजमाता शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक सेवा संस्था संचलित महात्मा गांधी माध्यमिक विद्यालय देवठाण विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न. बुधवार चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय संस्था अध्यक्ष आदरणीय प्रवीणजी महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत व माननीय धनंजय भाऊ निकाळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख पदाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तसेच मान्यवर प्रमुख माननीय शशिकांत भाऊ पवार, माननीय दिलीप काका प्रधान यांचे साक्षीने सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष तुकाराम महाले, उपाध्यक्ष रत्ना अहिरे, राजूभाऊ जाधव, विलासभाऊ भोये, चंद्रभागा सातपुते, देवठाण गावचे सरपंच मनीषा गुंबाडे, देवपूर गावचे सरपंच कांतीलाल चव्हाण टिपले, नागाईपाडा, करंजाळीपाडा सरपंच, प्रतिष्ठित नागरिक सुरेश भाऊ आदी सर्व उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयातील मुख्याध्यापिका सौ विजया पाटील यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी उपशिक्षक खैरनार विनोद, सुरेश मोरे, गिरीधर वाघ, योगेश सोनवणे व कर्मचारी दत्तात्रय वाघमारे व प्रशांत शिंदे यांनी मेहनत घेतली. विद्यालयातील इयत्ता आठवी ते दहावीतील विद्यार्थी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. राष्ट्रभक्ती गीते, विविध समाज प्रबोधनाचे कार्यक्रम पार पडले. निलेश महाले, सचिन महाले, पूजा योगी पूजा योगिता, वैशाली, रवीना, पूनम आदींनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. प्रतिनिधी पवन पगारे, Jee News Marathi, NASHIK.